करवीर तालुक्यात जून जुलैमध्ये एकूण चारशे सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अठ्ठेचाळीस गावात पुराचं पाणी शिरल्यानं एक हजार दोनशे पासष्ट कुटुंबातील पाच हजार पाचशे नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. पूर आणि वाऱ्यामुळे एकवीस घरांच्या भिंती पडल्यात. परिसरातील पाचशे हेक्टरमधील पिकं पाण्याखाली गेली आहेत. तसंच नव्वद गावांचा संपर्क तुटलाय. आजही पाणी पातळीत फारशी घट झाली नसल्यानं महापुराचा विळखा कायम आहे. करवीर तालुक्यातील भोगावती पंचगंगा नदीला mahapur आल्यामुळं तालुक्यातील एकशे एकोणीस गावांपैकी शहराजवळची काही गावं सोडून नव्वद गावांचा संपर्क तुटलाय. Kolhapur गगनबावडा या महामार्गावर पुराचं पाणी आलंय. वादळी वाऱ्यानं विद्युत तारा तुटल्यामुळं ठिकठिकाणी वीज पुरवठा बंद आहे. दोनवडे बालिंगा रस्त्यावर आजही सुमारे चार फूट पाणी असल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंदच आहे. या ठिकाणी आजारी रुग्णांना उपचारासाठी Kolhapur ला नेण्यासाठी आपत्कालीन व्यवस्थेसह माजी आमदार चंद्रदीप नरके, राहुल पाटील आणि संताजी घोरपडे हे कार्यकर्त्यांसह मदत कार्य राबवत आहेत. आठ दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तीस घरांच्या भिंती पडल्या, पाच गोठे पडले आहेत तर एका गुऱ्हाळ घराचं नुकसान झालंय. अठ्ठेचाळीस गावात नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरलं असून एक हजार दोनशे पासष्ट कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय. सलग आठ दिवसांपासून पिकं पाण्याखाली गेल्यामुळं पिकं कुजण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे.